नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, जिरं हे प्रत्येक स्वयंपाकघरात वापरला जाणारा एक सामान्य मसाल्याचा पदार्थ आहे. यामुळे जेवणाची चव तर वाढतेच, शिवाय आरोग्यासाठी ते खूप फायदेशीर आहे. संशोधकांनी स्पष्ट केलं आहे की जिऱ्याचं पाणी आरोग्याच्या विविध फायद्यांनी भरलेलं आहे. त्यात व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणात असतात. यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती मजबूत होते आणि विविध रोगांपासून संरक्षण करण्यास मदत होते. त्याचप्रमाणे पचन सुधारण्यापासून तर वजन कमी करण्यापर्यंत, एवढंच नाही तर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यापर्यंत जिऱ्याचे पाणी फार महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया की दररोज जिऱ्याचं पाणी पिण्याचे फायदे काय असतात. मित्रो, जिऱ्यामध्ये अनेक आवश्यक जीवनसत्वे आणि खनिजे आहेत. यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं. त्यात जीवनसत्वे A, E, C, K, B vitamin, magnesium, manganese, calcium, phosphorus, जस्त, पोटॅशियम यासारखी खनिजे असतात. हे सर्व पोषक घटक आपल्या शरीराला कार्य करण्यासाठी ऊर्जा उत्सर्जित करतात. जिऱ्यामध्ये फॅट, सोडियम आणि कोलेस्ट्रॉल कमी असतं. त्याचप्रमाणे त्यातील काही विशेष संयुगे औषधाप्रमाणे काम करतात. उदाहरणार्थ त्यात थायमॉल आणि जिरं अल्डिहाइड असतात, जे तुमचं पोट निरोगी ठेवते आणि हानिकारक जीवाणूंशी लढण्यास मदत करते. याशिवाय जिऱ्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात. हे तुमच्या पेशीचं होणारे नुकसान टाळतात. मित्रो, आता जिऱ्याचे आरोग्यदायी फायदे काय तेही आपण समजून घेऊया. पचन सुधारते. मित्रो, जिऱ्याचे पाणी पचनास मदत करते. हे अन्न सहज पचण्यास मदत करते. जर गॅसमुळे तुमचे पोट फुगल्यासारखे वाटत असेल किंवा अस्वस्थ वाटत असेल तर जिरे पाणी उत्तम आहे. हे पोटातील ॲसिड रिफ्लेक्स किंवा आम्लता कमी करते. त्यामुळे जिरा पाणी प्यायल्यानंतर पोट फुगण्याची किंवा जठरासंबंधीची समस्या होण्याची शक्यता कमी होते. वजन कमी करणे. मित्रो, आजकाल बरेच लोक त्यांच्या वाढत्या वजनामुळे चिंतेत आहेत. जिरे पाणी प्यायल्यास चयापचय वाढवते, जे कॅलरीज बर्न करण्यास मदत करते आणि भूक नियंत्रित ठेवते. जिऱ्याच्या पाण्यात अँटीऑक्सिडंट्स आणि जीवनसत्वे ए, सी, तांबे आणि मॅग्नीज असतात. यामुळे चरबी कमी करण्यासाठी मदत होते. तसंच शरीरातील चांगले बॅक्टेरिया वाढवते. परिणामी वजन कमी करण्यास मदत होते. म्हणून ज्या लोकांना त्यांचे वजन नियंत्रित करायचे आहे त्यांच्यासाठी जिरे पाणी हा एक चांगला घरगुती उपाय आहे. निरोगी त्वचा आणि केस. मित्रो, जिऱ्याच्या पाण्यात अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म भरपूर आहेत.
यामुळे तुमची त्वचा आणि केस निरोगी ठेवण्यास मदत होते. त्यातील जीवनसत्वे आणि खनिजे केसांना चमक आणि मजबूती देतात. तसंच हे नैसर्गिक डिटॉक्सिफायर म्हणून काम करते. यामुळे शरीरातील विषारी घट बाहेर काढण्यास मदत होते. हृदयाचे आरोग्य. मित्रो, जिऱ्याचे पाणी प्यायल्याने शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी होते. त्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि रक्तवाहिन्या शिथिल होतात, म्हणजेच हृदयावर कमी दाब. जिऱ्याच्या पाण्याने नियमित सेवन केल्याने कोलेस्ट्रॉलची पातळी, रक्तदाब नियंत्रित राहून हृदय निरोगी होते. रक्तातील साखरेचे नियंत्रण. मित्रो, इन्सुलिन रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करते. जिरे पाणी तुमच्या शरीरातील पेशींना इन्सुलिनसाठी अधिक संवेदनशील बनवते. यामुळे तुमच्या रक्तातील साखर स्थिर ठेवते. यामुळे इन्सुलिनचा वापर अधिक चांगला होतो. त्याचप्रमाणे अशक्तपणा असणाऱ्या रुग्णांसाठी जिऱ्याचं पाणी उत्तम असते, कारण त्यात लोहाची भरपूर मात्रा असते. ही हिमोग्लोबिनची पातळी वाढवण्यास देखील मदत करते. तर मित्र, ही होती वजन कमी करायचं तर त्यासाठी कोणतं पेय रोज पिलं पाहिजे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.